नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval न्यूजच्या स्क्रीनवर आपण जो पाहताय तो आहे पुष्पा टू, अर्थात अल्लू अर्जुन हा सध्याचा आघाडीचा अभिनेता, ज्याला कुठेही तोड नाही आणि झुकेगा नहीं साला याच्या वाक्याने संपूर्ण भारताला डोक्यावर घेतले. अशा प्रकारचा हा करोडो रुपये कमवणारा आघाडीचा अभिनेता आता मात्र पाच ते दहा वर्ष तुरुंगवासाची शिक्षा भोगणार आहे. आपण योग्य तेच ऐकले. झुकेगा नहीं साला म्हणणारा अल्लू अर्जुन मात्र भारतीय कायद्यापुढे चांगलाच झुकलाय. भारतीय न्यायसंहितेच्या एकशे पाच, एकशे अठरा अंतर्गत जमाव जमवून महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरणे अशा प्रकारचा गुन्हा अल्लू अर्जुन याच्यावरती तेलंगणा पोलिसांमध्ये दाखल केलेला आहे. तेलंगणा पोलिसांचे चिक्कटपल्ली पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर आणि तेलंगणाचे पोलीस आयुक्त यांनी अल्लू अर्जुन याला सकाळीच त्याच्या घरून कॉफी पित असतानाच ताब्यात घेतले. पोलीस थेट आपल्या बेडरूमपर्यंत पोहोचले. यामुळे अल्लू अर्जुन कमालीचा संतापला. मात्र आपला संताप आवरत अल्लू अर्जुन पोलिसांच्या समवेत आला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. आपली ही अटक टाळली जावी, आपल्याला अटकपूर्व जामीन मिळावा किंवा आपल्यावर झालेला एफ आय आर तेलंगणा हायकोर्टाने रद्द करावा यासाठी अल्लू अर्जुनने जंगजंग पछाडले. मात्र एकदा कचाट्यात सापडल्यानंतर कुणाचीही सुटका होत नाही असा खंबीर आणि गंभीर असलेला भारतीय कायदा, या कायद्यातून अल्लू अर्जुन ही सुटला नाही आणि भारतीय कायद्याने अल्लू अर्जुनला सुद्धा चांगलं झुकायला आणि वाकायला लावलं. पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली. त्यानंतर अल्लू अर्जुनने आपला जामीन करून घेतला. मात्र या प्रकरणामध्ये अल्लू अर्जुन चांगलाच अडकला असून पाच ते दहा वर्षाची कारावासाची शिक्षा अल्लू अर्जुनला होईल. तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी संध्या थिएटर या थिएटरच्या मालकाच्या विरोधात आणि थिएटर व्यवस्थापन करणाऱ्या मॅनेजरच्या विरोधात सुद्धा तेलंगणा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
चार डिसेंबरला पुष्पा टू या चित्रपटाचा प्रीमियर शो येथील संध्या थिएटरमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे अल्लू अर्जुन स्वतः या थिएटरला प्रीमियर शोला येणार आहे अशा प्रकारची बातमी सर्व चाहत्यांना मिळाली आणि चाहत्यांची एकच झुंबड या ठिकाणी उडाली. प्रचंड गर्दी झाली. हजारोच्या संख्येने थिएटरच्या बाहेर सगळा जमाव जमला. सगळ्या जमावाला, गर्दीला कंट्रोल करता करता पोलिसांच्या आणि थिएटर व्यवस्थापनाच्या नाकी नऊ आले. अल्लू अर्जुनने लोकांना विनंती केली, मात्र तरीही अल्लू अर्जुनचा ऑटोग्राफ घ्यावा किंवा अल अल्लू अर्जुनला पाहावं, त्याच्याबरोबर सेल्फी काढायला मिळावी यासाठी सर्वजण एकच गर्दी करत होते. आणि याच गर्दीमध्ये रेवती नावाच्या एकोणचाळीस वर्षीय महिला अक्षरशः चेंगरून गेल्या. सर्व लोकांनी त्यांच्या अंगावर पाय ठेवून त्यांना चेंगरले आणि अक्षरशः त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या रेवती यांचा श्रीतेज नावाचा नऊ वर्षाचा मुलगा असून तो मुलगासुद्धा या गर्दीमध्ये चेंगरला गेला आहे आणि तो सुद्धा सध्या जीवरक्षक यंत्रणेवर तेलंगणामध्ये आपल्या आयुष्याचे शेवटचे टप्पे मोजत आहे. रेवती आपले पती भास्कर, मुलगी सानवी आणि मुलगा श्रीतेज यांच्यासमवेत या चित्रपटाचा प्रीमियर शो पाहण्यासाठी संध्या थिएटरवर गेले होते. यावेळी सर्व चाहते आल्याने एकच मोठी गर्दी उसळली आणि या गर्दीने एकोणचाळीस वर्षाच्या रेवती यांचे पती आणि मुलं या सर्वांची गर्दीतून ताटातूट झाली. लोक इतरत्र पळत होते आणि पळत असतानाच रेवती या पडल्या. त्यांचा मुलगा त्या सावरत असताना तो मुलगाही पडला आणि लोकांनी अक्षरशः त्यांच्या अंगावरनं, खांद्यावरनं, पायावरनं त्यांना कचाकच तुडवले आणि अक्षरशः त्यामध्ये त्यांचा जीव गेला. या महिलेच्या मृत्यूला तेलंगणा पोलिसांनी अभिनेता अल्लू अर्जुन याला जबाबदार धरले असून अल्लू अर्जुन याचे पर्सनल बॉडीगार्ड आणि अल्लू अर्जुन याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. त्याचप्रमाणे संध्या थिएटरचे मालक, त्याचे व्यवस्थापक आणि येथील सुरक्षा रक्षकांवरही गुन्हा दाखल झाला असून तेलंगणाचे पोलीस पुढील तपास करत आहेत. हैदराबादमध्ये असणाऱ्या या थिएटरमध्ये एकच लोकांची गर्दी उडाल्याचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. त्यामुळे सध्या झुकेगा नहीं साला म्हणणारा अल्लू अर्जुन अर्थात प्रेक्षकांचा लाडका पुष्पा चांगल्याच प्रकारे अडकला असून भारतीय न्यायसंहितेच्या कायद्याने त्याला चांगलेच झुकवलेसुद्धा आणि वाकवलेसुद्धा आहे. प्रचंड गर्दीमध्ये अल्लू अर्जुनने विनंती करूनही लोकांनी ऐकले नाही. मात्र शेवटी पोलिसांनासुद्धा लाठीबळाचा वापर करून लोकांना त्या ठिकाणावरून बाजूला करायला लागले. मात्र तरीही काही उपयोग झाला नाही. शेवटी यामध्ये रेवती यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा लहान नऊ वर्षाचा श्रीतेज नावाचा मुलगा जो आहे तो सुद्धा यामध्ये गंभीर जखमी झाला असून पोलिसांनी रेवती आणि श्रीतेज यांना सी पी आर देण्याचा प्रयत्न केला, त्यांचे हातपाय चोळले, त्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलावून त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. येथील हैदराबादच्या एका खाजगी इस्पितळामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. मात्र या सर्वांना जबाबदार धरत तेलंगणा पोलिसांनी हैदराबाद येथील चिकटपल्ली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अखेर अल्लू अर्जुन आणि त्याच्या सर्व साथीदारांसह थिएटरचे मालक आणि येथे गर्दी करणाऱ्या सर्वांना ताब्यात घेतले असून या प्रकरणी जवळजवळ पंचवीस ते तीस जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल झाला असून अभिनेता अल्लू अर्जुन याच्यावर एकशे पाच एकशे अठरा अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. त्यामुळे अल्लू अर्जुनला भविष्यामध्ये पाच ते दहा वर्षाची तुरुंग कारावासाची शिक्षा होऊ शकते असे जाणकार कायदेशीर अभ्यास करणारे वकील सांगतात. तूर्तास मात्र या गर्दीमुळे पुष्पा टूच्या प्रीमियर शोला आलेला अभिनेता अल्लू अर्जुन सतत चांगलाच वादग्रस्त ठरत असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याला तेलंगणा पोलिसांनी हैदराबाद येथे अटक केली आहे. या विषयीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या आणि पुढे काय होते हे जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.